MSCIT आता नव्या स्किलसह. Computer and smartphone skills, computer life skills, productivity skills, study skills, smart typing skills, e citizenship skills, office skills, go green skills, ergonomics. Digital दुनियेचा strong password MSCIT. MSCIT college readiness शिकवणारा एकमेव कोर्स उपलब्ध. 21व्या शतकातील डेली लाईफ स्किल शिकण्यासाठी कुटुंबातील प्रत्येकानं नवीन MSCIT कोर्सला प्रवेश घेतलाच पाहिजे. माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांसाठी आणि सर्वांसाठी MSCIT ठरतोय मदतीचा हात. नवीन स्टडी स्किल आत्मसात करणं अत्यावश्यक. नवीन स्टडी स्किल विषयी सर्व माहिती MKCLच्या नवीन MSCITमध्ये. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा प्रभावी वापर. चला तर मग प्रवेशासाठी आजच नजीकच्या MSCIT केंद्राशी संपर्क साधा. प्रवेशाची अंतिम तारीख 2 फेब्रुवारी 2024.
अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा संप 4 डिसेंबरपासून 25 जानेवारीपर्यंत झाला. 52 दिवसाचा ऐतिहासिक संप झाला आणि प्रत्येक वेळेला संप संपताना एक अट असते कृती समितीनं घातलेली की ज्यांच्यावर संप काळामध्ये नोटिसा गेल्या, कार्यमुक्त केलं किंवा काही कारवाया झाल्या, त्या कारवाया सरकारने रद्द करायच्या असतात. त्याप्रमाणे 25 जानेवारीला आयुक्त आणि सचिव यांच्या समवेत कृती समितीची बैठक झाली. त्यावेळेला हे कबूल केलं गेलं की कारवाया संप काळातल्या सगळ्या रद्द करणार. असं असताना आमचा DPO Bhosale आणि प्रजित नायर हे दोघं मिळून माहीत नाही, परंतु आमच्या नवीन अंगणवाडी मदतनीस ज्या लागल्यात त्या मदतनीसांना हजर करून घेण्यात अडथळे निर्माण करत आहेत, त्यांना दमदाटी करत आहेत. त्यांना सांगतात अंगणवाडीचा आता नोकरी गेली, तुम्ही कमलताईच्या घरात भांडी घासा. त्यांना सांगतायत एक मोरे नावाची बाई आहे, ममता देसाई नावाची बाई आहे, आर्या देऊलकर नावाची बाई आहे, अतिशय उद्धटपणाने बोलतात. आणि देवगडचा एक होडावडेकर नावाचा जो क्लार्क आहे तोही अतिशय उद्धटपणाने बोलतो आणि तुमच्या आता नोकऱ्या गेल्या म्हणून सांगतात. खरं तर महाराष्ट्रभर संप काळामध्ये सामील असलेल्या सगळ्या नवीन जुन्या सगळ्यांना हजर करून घेतलं जातं. सिंधुदुर्गातच का केलं जात नाही याचा विचार सरकारनं करायला पाहिजे. मंत्रालयामध्ये आम्ही चौकशी केली, सकाळी सुद्धा आयुक्त कार्यालयाला फोन केला, त्यांनी सांगितलं सगळ्यांना सामावून घ्यायचं आहे. म्हणून आत्ता आम्ही या ठिकाणी बेमुदत ठिय्या आंदोलन केलंय. रात्रभर सुद्धा आम्ही इथंच बसून राहणार आहोत. 3 मागण्या आहेत आमच्या की विना अट सगळ्या कर्मचाऱ्यांना विना अट हजर करून घेतलं पाहिजे. दुसरं आहे की त्या सुपरवायझर ज्या काही नोटीस अजूनही पाठवतायत त्यांचं रामायण संपलेलं नाही आहे. त्या नोटिसा बंद झाल्या पाहिजेत, त्याचं उत्तर कुणीही देणार नाही. आणि तिसरी आमची मागणी आहे की या ठिकाणी त्यांना कुठलाही त्रास होणार नाही. 27 तारखे 26च्या 75व्या संविधान दिनाच्या वाढदिवसाचा आम्ही मुहूर्त बघितला होता, त्या दिवशी या हजर झाल्यात, तेव्हापासून यांची हजेरी लावू देत नाही. एक सुपरवायझर सांगते त्यांना अंगणवाडीत घ्यायचं नाही. अरे अंगणवाडी काय तुमच्या बापाची आहे? अंगणवाडीसाठी गावातल्या एका कुणीतरी दानशूर माणसानं 3 गुंठे जमीन फुकट दिलेली आहे सरकारला. सरकारनं त्याच्यावर 4-5 लाख रुपये बांधून खर्च करून इमारत बांधलेली आहे. सुपरवायझर कोण सांगणारी? आणि माझी मदतनीस असो, सेविका असो, त्या गावची रहिवासी आहे, ग्रामस्थ आहे आणि ग्रामस्थांना अंगणवाडीत येऊ नका असं सांगणारी सुपरवायझर कोण लागून गेली? पण त्यांच्यावर हा माणूस कारवाई करत नाही. आणि म्हणून आमची आज मागणी आहे की ज्यांनी ज्यांनी आम्हाला छळले त्या सगळ्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. आणि तोपर्यंत आम्ही इथनं उठणारच नाही आहे. रात्र झालं तरी हंतरुण पांघरून घेऊन आलेल्या आहेत बायका, काही झालं तरी आम्ही जोपर्यंत हा आम्हाला विना अट कामावर घेत नाही तोपर्यंत आम्ही जाणार नाही. ते असं सांगतायत की अपील करा. अरे महाराष्ट्रामध्ये अपील करायला लागलं नाही, तुमच्या जिल्हा कोण लागून गेलाय त्यांना हे माहिती आहे. ते काय करतात ते आम्हाला बघायचं आहे. आयुक्तांनाही मी आता फोटो काढून पाठवलेला आहे. आम्ही या ठिकाणी जोपर्यंत विना अट या मदतनीसांना अपील फिपील काही न मागता जोपर्यंत घेत नाही तोपर्यंत आम्ही इथं बसून राहणार आहे आणि आम्ही विजय मिळवणारच आहोत. कोण म्हणतो घेणार नाही? कोण म्हणतो मदतनीसना कामावर घेणार नाही? संतोष भोसले हाय हाय, संतोष भोसले हाय हाय. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या एकजुटीचा, अंगणवाडी कर्मचारी सभेचा. ए शासको, ए शासको, होश में आके बात करो, होश में आके बात करो. बात तो तुमको करनी होगी, बात तो तुमको करनी होगी, न्याय तो तुमको देना होगा, न्याय तो तुमको देना होगा. नहीं देंगे तो लड़के लेंगे, नहीं देंगे तो लड़के लेंगे, लड़के लेंगे अपने हक, लड़के लेंगे अपने हक. कौन लड़ेगा? हम लड़ेंगे. कौन लड़ेगा? हम लड़ेंगे. कैसे लड़ेंगे? लड़ेंगे. कैसे लड़ेंगे? लड़ेंगे. हम सब एक है, हम सब एक है. हमारी यूनियन हमारी ताकत, हमारी यूनियन हमारी ताकत. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या एकजुटीचा.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
तानाशाही म्हणजे दादागिरी. नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
हम सब लड़ेंगे, जीतेंगे, लड़ेंगे, लड़ेंगे,
एक है. जीतेंगे, जीतेंगे.
अंगणवाडी कर्मचारी सभेचा. कार्यमुक्त केलेल्या नवीन अंगणवाडी मदतनीसना कामावर. कार्यमुक्त केलेल्या नवीन मदतनीसना कामावर. कोण म्हणतो घेणार नाही? कोण म्हणतो घेणार नाही? अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या एकजुटीचा, अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या एकजुटीचा. ऐ शासको, होश में आके बात तो तुमको न्याय तो तुमको नहीं देंगे तो नहीं देंगे तो लड़के लेंगे अपने हक.
होश में आओ, बात करो, करनी होगी, देना होगा. लड़के लेंगे, लड़के लेंगे, भूलो मत, भूलो मत.
कौन लड़ेगा?
हम लड़ेंगे.
कैसे लड़ेंगे?
मिलके लड़ेंगे.
हम सब हमारी यूनियन लड़ेंगे, लड़ेंगे,
एक है. हमारी ताकत. जीतेंगे, जीतेंगे.